नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी परत एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काही महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. तर ज्यांचे आधार सीडिंग सध्या हे जे महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे आलेले आहेत, त्यानंतर काही लोकांचे असे आहे की ज्यांचे आधार सीडिंग हे झालेले नाही आहेत आणि त्यांना हे पैसे आलेले नाही आहेत. तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, ज्यांचं ही आधार कार्ड सीडिंग बाकी असेल किंवा काही कारणामुळे त्यांचं काही काम अधुरं राहिलेलं असेल तर त्यांना आता घाबरायची काही गरज नाही आहे. या योजनेची तारीख जी आहे ती वाढवलेली आहे. तर हे सर्व सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया ही सर्व माहिती माननीय मुख्यमंत्र्यांकडून.
मग मला काय मिळालं यापेक्षा मी लोकांना काय दिलं, आम्ही लोकांसाठी काय केलं, यापैकी आपलं सरकार चालवणारे लोक आम्ही आहोत. आणि म्हणून ती पोटदुखीच्या बाबतीमध्ये तर झालं, पोटदुखी झालं, डोकंदुखी झालं, आणखी काय काय झालंय, त्यांना झेंडू बाम पण कमी पडेल असं दुखणं झालेलं आहे. पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. कोणी काही लोक म्हणाले इथे पैसेच मिळणार नाहीत. आता पैसे आल्यावर म्हणतात लवकर लवकर काढून घ्या. पण तुम्हाला माझ्या बहिणींना मी सांगतो, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे देणार आहे आणि आम्ही देत राहणार. ही लेना बँक नाही, देना बँक आहे. मगाशी देवेंद्रजी देखील म्हणाले. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना, या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते, काही लोकांच्या, काही महिला माझ्या बहिणीचे हात खाली होते. तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, याचा विश्वास आपण बाळगा.
आता रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला ओवाळणी मिळणार नाही, तर दर महिन्याला दीड हजार रुपयांचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार आहे. हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की दीड हजार रुपये मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या. काय त्यांचा ज्या काय भावना व्यक्त करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदही होता, डोळ्यात अश्रू देखील पाहिले. आणि म्हणून विरोधकांसाठी दीड हजाराची रक्कम किरकोळ असेल, कारण त्यांना गरिबीशी काय देणं घेणं नाही, गरिबीचे चटके त्यांनी सोसलेले नाहीत. हम दो हमारे दो एवढं ज्यांना कळतं त्यांना दीड हजाराची काय किंमत कळणार नाही. पण माझ्या बहिणींनो, या दीड हजार रुपयांची किंमत काय असते तुम्हाला माहीत आहे आणि मी आपल्याला सांगतो, मलाही माहीत आहे.